शेतकऱ्यांसाठी आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. बघा शेतकऱ्यांनो, आता आनंदाची बातमी समोर आली आहे. पिक विमा जमा होण्यास सुरुवात. बघा नमस्कार मित्रांनो, आता शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आली आहे. तर बघा आता आता तुम्हाला एक आनंदाची आता बातमी समोर आली. आता शेतकऱ्यांना पूर्णपणे शंभर टक्के आता पीक विमा वाटपास सुरुवात होत आहे. तर बघा आता तुम्हाला शेतकरी मित्रांनो एक अधिवेशन चालू झाले आहे. बघा आता तुम्हाला शेतकऱ्यांनो बऱ्याच अशा घोषणाही केल्या आता. तर बघा आता तुम्हाला पूर्णपणे त्यांना आता पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. तर बघा आता तुम्हाला शेतकरी मित्रांनो तुम्हाला किती लाभ मिळणार आणि तुम्हाला किती पैसे ही मिळणार, तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये तेच बघणार आहोत. तर त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर, तर तेही करून जा. तर बघा शेतकरी मित्रांनो, तर तुम्हाला आता किती लाभ मिळणार आणि तुमचा हे पीक विमा केव्हापासून सुरू होणार आहे. खरीप पीक हंगामा दोन हजार चोवीसचा पीक विमा अपघाती शेतकऱ्यांना आता खात्यावर जमा करण्यात येत आहे. तर बघा आता पीक विमा कंपन्याकडून शेतकऱ्यांसाठी जाणीवपूर्वक वेठीस धरली जात आहे. बघा आता शेतकऱ्यांना प्रतिबिंब पीक विमा रकमेवर आता निमंत्रित प्रश्न उपस्थित केला जाणार आहे. बघा आमदार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षांनी आमदार राजेश विखेटकर आणि भाजपा आमदार श्वेता महाले यांनी उपस्थित केले आहे. त्यावर आता उत्तर देण्यात येत आहे की बघा कृषी मंत्री माणिकराव कोकाटे बोलत होते की बघा आता लाभार्थ्यांनो बघा दर महिन्यात राज्यातील खरीप पीक हंगामा शेतकऱ्यांनी अतिवृष्टी पुराचा मोठा फटका बसला आहे. बघा त्यामुळे आता शेतकऱ्यांना पीक विमा मोठा फटका बसला आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांसाठी नुकसानची सूचना कंपन्यांना दिली आहे. बघा काही भागातनी पंचनामा केला आहे. बघा परंतु आता शेतकऱ्यांना अपघाती खरीप पीक हंगामा दोन हजार चोवीसचा पीक विमा मिळालाच नाही. बघा राज्य सरकारने आणि पीक विमा कंपन्यांना आता शेतकऱ्यांना वेठीस धरली आहे आता असल्याचे आरोप शेतकरी नेते यांनीही दिले आहे. दोन हजार चोवीसचे नुकसान भरपाईचे देण्यात आता बघा एकवीस लाख एक शहाऐंशी कोटी रुपयाचा आता निधी मंजूर करण्यात आलेला आहे. बघा राज्य सरकारने हिस्सा विमा कंपन्यांना आता एक प्रक्रिया केली आहे. बघा त्यामुळे आता नुकसानचे शेतकऱ्यांना पीक विमा वाटपास एकतीस मार्चपूर्वी करण्यात येत आहे. बघा अशी माहिती राज्य कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी बुधवारी दिनांक विधिमंडळ विधानमंडळात दिली आहे. तर बघा आता तुम्हाला लाभार्थ्या कोकाटे यांनी म्हणाले की बघा एकतीस मार्च पूर्वी आता शेतकऱ्यांना सर्व शेतकऱ्यांना पीक विमा वाटपास करण्यात येत आहे. तर राज्य सरकारकडून आता पीक विमातनी शेतकऱ्यांना आता कंपन्यातनी आता सगळ्यांना वेळेवर प पैसे मिळणार. बघा अर्थसंकल्प अधिवेशन त्यामुळे वित्त विभागाकडून निधी करण्यात मंजूर करण्यात आली आहे. बघा वेळ लागलेला आहे, परंतु आता एकतीस मार्च पूर्वी राज्यातील शेतकऱ्यांना खरीप पीक विमा दोन हजार चोवीसची भरपाई मिळणार आणि रक्कम ही जमा करण्यात येत आहे अशी गावी कृषी मंत्री कोकाटे यांनी दिली आहे. तर बघा लाभार्थ्यांना तुम्हाला पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे, तर तुम्हाला लवकरात लवकर मिळून जातील. बघा एकतीस मार्च पूर्वी लाभार्थ्यांना पूर्णपणे पैसे मिळण्याचं असं सांगितले जातं. तर बघा एका माहितीनुसार पुढच्या माहितीतनी एक लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी आपल्या चॅनलला लगेच लगेच सबस्क्राईब करा.